नीट जा.
कुठे शिवण्या आमच्या मागच या.
तर सहल निघालेली आहे.
ओके
कोण आहे? झोपली नाही का रातभर? हा
रातभर झोपली नाही.
नाही म्हणा, झोपलीच नाही रातभर.
आता
जागेच बारा वाजता आंघोळ केली नेमकी. हा
बारा वाजता मी एक वाजता शिवली.
मग चला, शिवण्याची सहल निघाली.
तुला बी राहून दे व्यवस्थित माघारी. ओके.
चला निघू का मग आम्ही? होय निघाऊ का? हा किती वाजल्यात आता? तीन वाजल्या, तीन का साडेतीन वाजल्यात?
साडे अडीच वाजता
हा
अडीच वाजता
लयच काय गडबड केली का? दीड वाजताच आणलं तो मला इथं. हा
दीड वाजता सांगितलं, दीड वाजता सांगितलेलं.
दीड वाजता आणलंय. हम्म जा बर का, जपून जा व्यवस्थित. अजिबात इकडे तिकडे हिंडायचं नाही. हम्म सरांना सोडायचं नाही आणि लय बाहेरचं जास्त खायचं नाही काय. हम्म जाऊ का मग? तुमची एस टी हल्ल्याशिवाय काय आम्ही हलणार नाही, तसं काही नाही. हम्म चला, सगळी बारकाले पोरं सहलीला निघालेली आहेत. टाटा करा, बाय बाय करा. चला.
मी आलोय.
चला गेले शिवण्या सहलीला. तर आताच शिवण्याला सहलीला सोडून आलो. तर तुम्हाला तर दाखवलंच. आता तुम्हाला सांगतो पावणे चार वाजल्यात. तर काय केलं मग, काय झालं माहिती आहे का, मेसेज टाकला होता की दोन वाजता सहलीला सगळे जमावा म्हणून. दोन अडीच वाजेपर्यंत सहलीला सगळ्या म्हणजे जे आता बस बोलल्या होत्या त्या जाणार होत्या. त्याच्यामुळं शिवण्याने काय गडबड केली, दीड वाजताच दाजी कुठं गावात सोडवा गेला सगळ्याच्या आधीच. आणि मग आता किती वाजल्यात, पावणे चार वाजल्यात. तोपर्यंत आता सगळं कसं आहे, सगळे मुलं शिक्षक लोक हे सगळे येऊस तर आपल्याला तिथं शिवण्याला गाडीत बसू दिवस तर आपल्याला तिथं थांबावं लागणार ना, म्हणून थांबलो आणि आत्ताच शिवण्याला सहलीला सोडून आलोय दाजी. तर भावांना बहिणींनो काय आहे माहिती आहे का, आता काय आहे, आता पावणे चार वाजल्यात, आता झोपून तर काय जमणार नाही, झोप तर काय येणार नाही. आता उद्याच्याला आपली उद्याची सकाळची काय मसाल्याची कामं ती आपल्याला करावं लागणार. कालचा दिवस तर आपला अख्खा पार्सल आपण तालुक्याला गेलो होतो, पार्सल आपण जे होते ते कुरिअर केले, काय आपलं सामान सामान जे पाहिजे होतं ते आपण काल घेऊन आलो. तरी काय आपल्याला काय गाडीवर गाडीवर काल काय म्हणजे आणता नाही आलं, तरी बी आपल्याला मग उद्याच्या आज आजच म्हणावं लागणार. आता चार वाजल्या म्हणल्यानंतर आता दोन तासानंतर उजाडलं आहे का नाही. तर आज आज बी आपल्याला तालुक्याला जावं लागेल. अजून राहिले काय म सामान आणायचं ते आज आपल्याला आणावं लागेल. आज मिरची वाळवावं लागेल.
चांगली दिवसभर वाळावं लागेल. अजून काय भावांना बहिणींनो काय माहिती का, ऑर्डरी आलेले आहेत आणि मसाला तर संपलेला आहे, त्याच्यामुळं आपल्याला जेवढं लवकर होईल तेवढा मसाला बनवावा लागणार आहे. तर असाच तुम्हाला सांगतो, सगळ्यांचा सपोर्ट राहून द्या, पटापट ऑर्डर टाका. नंबर तर तुम्हाला दिलेले आहेत अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी आणि दुसरा नंबर आहे शहात्तर सहासष्ट साठ सत्तावीस सेहेचाळीस. आता काय करतो, घडीभर जरा थोडं पडतो, झोपतो, पडतो म्हणजे झोप होतो जरा अंगाव फेंगाव, लय मरणाचं गार लागत आहे, काय सांगायचं तुम्हाला. आता सोडवा गेलतो ना, का डोक्यात टोपी, ही कानपट्टी, जर्किंग, जर्किंगला नाही दाजीच्या काय चेन बिघडली आणि तसंच बरमुड्या गेलो मी, काय पॅन्ट फिंट घातली नाही, काय नाही काय नाही काय नाही. जरा गडीभर आता <clears throat> थोडं तासभर जरा बसतो, लगेच लगेच आता गार लागतं लय बाहेर, नाही तरी ना काम सुरू केलं असतं दाजीने, तुम्हाला तर माहिती आहे पहिल्यापासून. आता पोरी झोपल्या असत्या, तुमची पूनमताई झोपली असेल. ए अपूर्वा, पिलू उठा, उघडा दरवाजा, थोडं पाणी पितो. थंडीचा दिवस येतो, गार लागतंय मरणाचं. लाईट बंद केलेली मला वाटतं. आता शिवण्याला सहलीला जायचं म्हणल्यानंतर अपूर्वा झोपली नाही, पिल्लू झोपली नाही.
बंद करायचं नाही.
आग बंद करतो ना, बंद करणारच आहे, तुम्ही झोपा, मी बंद करतो लाईट. आता इकडची बी लाईट बंद व्हायची, जाऊ दे आता. चला भावांनो बहिणींनो, काय माहिती का, आता थोडा मी उलसाक आराम करतो थोडा आणि मग आपलं काम तर चालूच होणार आहे. आता काय माहिती का, आपल्याला जसं टायमिंग मिळेल तसंच फक्त दाजे व्हिडिओ बनवून तुम्हाला टाकणार आहे. लय मोठा व्हिडिओ सध्याच्याला आता काय टायमिंग मिळाला पाहिजे ना. चला मग आता बघू.